मिठी नदीचा पण विषय आहे बाळासाहेब संदर्भातला, काय म्हणाला?
अनेक प्रलंबित विषयांचा आढावा घेत त्या ठिकाणी टप्प्याटप्प्यानं जे सर्वसामान्यांचे प्रायोरिटीचे विषय आहेत ते मार्गी लावण्याच्या बाबत आम्ही भूमिका घेतली. मिठी नदीच्या संदर्भात या ठिकाणी आम्हीच विधिमंडळामध्ये मी प्रसाद लाड यांनी त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला होता आणि त्या अनुषंगाने SIT लागलेली आहे आणि SIT मध्ये आता त्याचे धागेदोरे अगदी खोलवर त्या ठिकाणी जायला लागलेत आणि त्यामुळे निश्चितपणे आपण बघताय की पावसात पुन्हा तेच हाल आहेत. जर या ठिकाणी भ्रष्टाचार झाला नसता, अधिकारी कंत्राटदारांचं साटेलोटे नसतं, तर पैशाचाही सर्वसामान्यांचा अपव्यय नसता आणि लोकांना त्रासही सहन करावा लागला नसता आणि त्याच्यामुळे याचं प्रायश्चित्त निश्चितच याला जबाबदार असणाऱ्या लोकांना भोगावं लागणार.
साहेब, पण मिलिंद नार्वेकर आणि तुम्ही आता विधानभवनाच्या पायऱ्यावर एकत्र दिसलात, काही जवळीक साधण्याचा प्रयत्न होतोय असं म्हणावं का?
अरे ते एका समितीचे, माझ्या समितीचे जे सभासद आहेत आणि येताना जर एकत्र येऊन पर्यायांवर बोलत असू आणि याच्यावर आपण समीकरणं लावणार असू तर महाराष्ट्राच्या राजकारणाची समीकरणं एवढी कमकुवत नाही आहेत.
हां.
शिवसेना ठाकरे गटाचे नाशिकचे तिथे पदाधिकारी आहेत बाळा दराडे, त्यांनी आज सावरकरांबद्दल असं म्हणाले की सावरकर हे आमच्यासाठी प्रिय आहेत आणि राहुल गांधी हे त्यांचा वारंवार अपमान करतात, त्यांच्यावर दगडफेक करू, त्यांच्या तोंडाला काळं फासू. ठाकरे गटातून अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आता राहुल गांधींबद्दल येत आहेत. हिंदू धर्म पहिला, आपल्यासाठी हिंदू धर्म पहिला, महाविकास आघाडी नंतर.
नाही, मला वाटतं की या ठिकाणी सावरकर हे सगळ्यांसाठी श्रद्धास्थान आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणून आपल्या प्रती प्रचंड आदर आहे आणि त्याच्यामुळं उबाठाच काय, राज्यातला कुठलाही पक्ष, देशातली कुठलीही देशप्रेमी जनता त्या ठिकाणी सावरकरांचा अपमान सहन करणार नाही आणि त्याच्यामुळं सावरकरांच्या विषयी अशी भूमिका घेणं स्वाभाविक आहे. परंतु मला वाटतं उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या तकलादू भूमिका असतात, सोयीसोयीनं बदलत असतात. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या संदर्भात मुख्यमंत्री असताना त्यांची काय भूमिका होती, अनेकदा त्यांनी व्यक्त केलेल्या भूमिका काय होत्या हे महाराष्ट्राला आणि देशाला माहीत आहे. तथापि ठीक आहे, उशिरा का होईना स्वातंत्र्य प्रेम त्यांचं उफाळून आलं, हेही नसे थोडके.
चलो सर, आज आप आश्वास.
सर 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 एक मिनिट, एक महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही अमित शहा यांची पण काल भेट घेतली आणि मुंबईचं जे गृहनिर्माण धोरण आहे त्यामध्ये आमूलाग्र बदल होणार अशी माहिती मिळत आहे. केंद्र सरकार पण यामध्ये आता लक्ष घालतंय, काय म्हणाल?
मुंबईमध्ये गृहनिर्माण संस्थांनी विदाऊट बिल्डर स्वतःची इमारत विकसित करावी अशा प्रकारची योजना आम्ही आणली. मुंबई जिल्हा बँकेनं पुढाकार घेतला. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजाश्रय दिला. 18 निर्णय घेऊन या विषयाला पाठबळ दिलं आणि 15 इमारती मुंबईत उभ्या राहायला लोक राहायला गेली. आणि म्हणून या स्वयंपुनर्विकासाला खूप त्या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद आहे आणि अशा वेळेला कर्ज मागण्याची संख्या वाढते. स्वयंपुनर्विकासाचे प्रकल्प आज हजारोंच्या संख्येनं पुढे येत आहेत आणि म्हणून केंद्रीय सहकारिता मंत्री अमित शहा यांना भेटून NCDC म्हणजे नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे, त्यांनी या ठिकाणी या स्वयंपुनर्विकासाला पैसे उपलब्ध करून द्यावे अशी मागणी केली आणि अमितभाईंनी याकरता सकारात्मक त्या ठिकाणी भूमिका घेतली. लवकरच दिल्लीला बैठक लावून या स्वयंपुनर्विकासाला अर्थपुरवठा करण्याबाबत केंद्र सरकार भूमिका घेईल असं त्यांनी सांगितलंय.
काल नारायण राणे यांनी टीका केली आहे, दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर त्यांची ताकद काय, अशा स्वरूपाची टीका आहे, कसं पाहता याकडे?
नाही, मला वाटतं आत्याबाईला मिशा असतात तर पहिले एकत्र तर होऊ द्या. मला असं वाटत नाही की दोघे एकत्र होतील. आणि शेवटी निवडणुकांमध्ये यश अपयश हे प्रत्येकाला मिळत असतं, परंतु प्रत्येक पक्ष आपापल्या ठिकाणी असतो. परंतु मला अजिबात असं कुठे वाटत नाही की उद्धवसाहेब राजसाहेब एकत्र त्या ठिकाणी येतील. आणि आता त्या ठिकाणी त्यांचा जनाधार कमी झालाय ही वस्तुस्थिती कोणालाही नाकारता येणार नाही.
दरेकर साहेब, आदित्य ठाकरेंनी एक ट्विट केलेलं आहे ज्यामध्ये हे सगळं 2-3 दिवसापासून पावसाचं जे प्रकरण चाललं आहे, कंत्राटदारांना दंड ठोठावला, मात्र अधिकाऱ्यांचं काय आणि पालकमंत्र्यांचं काय, अशा प्रकारचा सवाल विचारला.
25 वर्ष ज्यांनी कंत्राटदारांची तळी उचलली, त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करण्याचा नैतिक अधिकार आपल्याला आहे का, हे आरशात डोकावून त्या ठिकाणी पाहावं. पालकमंत्री आपण असताना मुंबईची वाताहत काय झाली होती हेही मुंबईकर त्या ठिकाणी विसरलेला नाही. आता सत्तेत नसल्यामुळे आगपाखड करायची हे योग्य नाहीये. मुंबईच्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, हे अत्यंत त्या ठिकाणी संवेदनशील आहेत. ते कामं करतायत. बदलती मुंबई आपण सगळे पाहतोय, परंतु 15 दिवस अगोदर पाऊस त्या ठिकाणी आल्यामुळे थोडी तारांबळ झाली हे खरं आहे. परंतु मला वाटतं आपल्या हातात असताना आपण काय केलं नाही आणि त्याच्यामुळे आता नाकानं कांदा सोलण्याचा प्रयत्न जे करतायत त्याचा काही उपयोग होणार नाही.
सर, महापालिका निवडणुका आहे आणि महायुती म्हणून शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र या महापालिका निवडणुका, नगरपंचायत निवडणुका लढवणार होत्या, कारण एकनाथ शिंदे यांनी सुद्धा भेट घेतली अमित शहांची आणि 107 जागावर आमची तयारी असल्याचं सुद्धा सूत्रांकडून समजतंय की त्यांनी अशी माहिती दिलेली आहे. पण यावर कुठलंही ठोस आश्वासन दिलं नाही अमित शहानी. अजूनही वाटाघाटी सुरू आहेत किंवा काही बोलणी सुरू
मला वाटतं माननीय आमचे नेते, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट भूमिका सांगितलेली आहे की आम्ही महायुती म्हणून लढवणार आहोत.
आहे?
ज्या ठिकाणी काही अडचण येतील त्या लोकल स्तरावर आम्ही निर्णय घेऊ, समन्वयातना मार्ग काढू, परंतु आम्ही महायुती म्हणूनच त्या ठिकाणी एकमेकांशी संवाद साधत पुढे जाणार आहोत, एवढी स्पष्ट भूमिका आमची त्या ठिकाणी आहे.
काल राणेंनी मोठा आरोप केलेला आहे आणि दिशा सालियान याच्या हत्येचा जो प्लान आहे तो दिनो मोरियाच्या घरी शिजला असं सुद्धा ते म्हणाले. किती गंभीर आहे सगळं प्रकरण?
नाही, निश्चितच हे प्रकरण गंभीर आहे. त्या संदर्भामध्ये चौकशी सुरू आहे आणि त्या चौकशी अंती त्या ठिकाणी राणे साहेबांच्या बोलण्यात किती तथ्य आहे हे त्या ठिकाणी आपल्या समोर येईल.
सर, आज आश्वासन समिति को लेकर बैठक हुई. खासकर मुद्दा जो चल रहा है वो मीठी नदी के में हुए भ्रष्टाचार को लेकर है. क्या कुछ सरकार की खासकर अधिकारी की ओर से कहा जा रहा है? आपने काफी मुद्दा ही उठाया था.
नहीं, मुझे लगता है मीठी नदी में भ्रष्टाचार हुआ ये सच है. आज भी आप देखोगे कि बारिश की वजह से नदी की क्या हालत हुई है, मीठी नदी साफ नहीं हो पाई. और इसके बारे में मैं, प्रसाद लाड, हमने विधिमंडल में ये सवाल उठाया था और जिसके तहत SIT गठित हुई थी. मुझे लगता है SIT का अभी इंक्वायरी चालू है और इसमें जो दोषी है, अधिकारी है, पॉलिटिकल लीडर है, कंत्राटदार है, ये सब लोग इस चौकसी के दायरे में आएंगे और उनके ऊपर कड़ी कार्रवाई होगी। आखिर ये मुंबईकरों का पैसा है, टैक्स पेयर लोगों का पैसा है और इसी तरह वह भ्रष्टाचार के लिए यूज करने के लिए किसको हक नहीं।
सर, आप प्रमुखता से इस मुद्दे को उठा रहे हैं, प्रमुखता से इस मामले को उठा रहे हैं।
EOW का केस
दिनू मोरिया से लगातार पूछताछ हो रही है। EOW में आज फिर उनको बुलाया गया है। एंटीसिपेटरी बेल के लिए उन्होंने एप्लीकेशन दायर किया है। क्या समझते हैं सर आप?
नहीं, इसके बारे में चौकसी शुरू है। चौकसी के अंत में इसमें क्या है वो अपने सामने आएगा।
सर, कुछ
सर, एक सवाल ये है, स्वतंत्र वीर सावरकर को लेकर कल मुख्यमंत्री साहब ने ये कहा कि जो उनकी डिग्रियां हैं बैरिस्टर की, वो बहाल करने की कोशिश की जाएगी, जो ब्रिटिशों ने उनसे छीन ली थी। किस तरीके से देखते हैं सरकार की इस पहल को?
हिंदुत्ववादी जनता, सावरकर प्रेमी जनता के लिए यह अभिमान की बात है कि राज्य के मुख्यमंत्री महोदय ने उनकी डिग्री बैरिस्टर करके वापस लाने का जो ऐलान किया है उसका हम स्वागत करते हैं और राज्य के मुख्यमंत्री वो करके दिखाएंगे और अपने स्वतंत्र वीर सावरकर जी का सम्मान वापस रखने का काम इसी के माध्यम से होगा।
संजय राउत इसके ऊपर टीका ये करते हैं कि सबसे बड़ा सम्मान तब होगा जब आप उनको भारत रत्न देंगे, डिग्री लाने तक तो ठीक है।
संजय राउत जब उनका सरकार था, मुख्यमंत्री उद्धव जी ठाकरे थे, तभी सावरकर जी के बारे में अपनी भूमिका क्या थी, इसका पहला विचार मंथन करें।
सर,
दरेकर साहेब, मराठीमध्ये आपण
थांब ना, थांब ना, थांब ना।
एक सवाल ये है, जस्टिस वर्मा जो दिल्ली हाईकोर्ट के पूर्व न्यायाधीश थे, उनके खिलाफ केंद्र सरकार जो है महाभियोग प्रस्ताव लाने की तैयारी कर रही है। आप इस पहल को किस तरीके से देखते हैं? ये कहा जा रहा है कि इस पर विपक्ष भी सरकार के साथ है।
मुझे इस बारे में कुछ पता नहीं, इसलिए उसके ऊपर टिप्पणी करना उचित नहीं मानता।
सर, नारायण राणे खासकर जब ये कहते हैं कि दोनों भाई अगर साथ में भी आ जाएं तो कोई फर्क नहीं पड़ेगा, एक के पास 0 MLA और एक के पास 20 है।
नहीं, मुझे लगता है राज ठाकरे जी और उद्धव जी ठाकरे साहब इकट्ठा आएंगे ऐसे मुझे जरा भी लगता नहीं। दोनों की मतभेद और उनके कार्यकर्ता में इतना मनमुटाव है कि वो आ नहीं सकते। और वैसा राणे साहब का ये भी बात सच है कि उनको जनाधार जो है वो कम होते हुए दिख पड़ रहा है, तो दोनों इकट्ठा आएंगे तो बड़ा ऐसा कुछ परिवर्तन होगा ऐसे लगता नहीं।
दरेकर साहेब, काल मुख्यमंत्र्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांची बॅरिस्टर डिग्री जी आहे ती परत आणणार अशा प्रकारे सांगितलेलं आहे. ह्यावर तर आपली प्रतिक्रिया हवीच, पण याबाबत संजय राऊत यांनी सांगितलेलं आहे की या अगोदर वाघनख्या असतील, तलवारी असतील, या संदर्भात कुठेतरी संशय आहे आणि त्यात बॅरिस्टरची डिग्री तरी खरी आणणार का? आणि दुसरं असं की त्यांना त्यांचा खरा बहुमान हा त्यांना भारतरत्न द्यावा, तो कधी देणार आहात असा सवाल
मला वाटतं ज्यांना कावीळ झालेली आहे त्यांना जग पिवळच दिसणार.
संजय राऊत स्वतः संशयाच्या घेऱ्यात अडकलेले आहेत. त्यांना प्रत्येक गोष्ट संशयी या ठिकाणी वाटते. जेव्हा आम्ही आमचे स्वाभिमान जपण्यासाठी ऐतिहासिक गोष्टी आणत असतो, त्याही तुम्हाला नकली वाटत असतील तर ते दुर्भाग्य आहे. तुम्हाला छत्रपतींच्या वंशजांच्या विषयी पण शंका घेणारे संजय राऊत यांच्यावर कुणाचाही त्या ठिकाणी भरवसा नाही, विश्वास नाही. सावरकरांच्या बाबतीत सरकार त्या ठिकाणी अत्यंत चांगली भूमिका आहे. सावरकरांना बॅरिस्टर ही पदवी पुन्हा देण्यासाठी देवेंद्रजींनी जे काही आवाहन केले त्याचं स्वागत झालं पाहिजे, परंतु यांना कुठलीही चांगली गोष्ट त्या ठिकाणी नको आहे. केवळ काहीतरी मीडियासमोर बोलायचं, चर्चेत राहायचं एवढाच त्यांचा एककलमी कार्यक्रम आहे. परंतु स्वातंत्र्य वीर सावरकर हे आमचं श्रद्धास्थान आहे, आमच्यासाठी दैवता समान आहे आणि त्यांची बॅरिस्टर काढलेली पदवी आणणं हा आमच्या देशवासियांचा सन्मान आहे.
भारतरत्न पुरस्काराबद्दल देखील ते म्हणाले की तो सगळ्यात मोठा पुरस्कार त्यांचा खरा पुरस्कार होतो.
संजय राऊतांनी उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना, तुमचं महाविकास आघाडी सरकार असताना साधा सरकार म्हणून काय प्रयत्न केलात याकरिता? केंद्र सरकारला कधी साधी विचारणा केलीत का? त्याच्यामुळे दुसऱ्याकडे एक बोट दाखवत असताना चार बोटं आपल्याकडे आहेत याची जाणीव आणि भान संजय राऊतांनी ठेवावं. सावरकरांचा सन्मान करण्याचं काम केंद्र सरकारने केलंय, भाजप एनडीए आघाडी सरकारने केलंय आणि येणाऱ्या काळात करीतच राहणार.
सर, मुंबई तुंबली आता यावरूनच आशिष शेलारांना डिवचणारे जे बॅनर आहेत ते ठाकरे गटाने लावले.
आता अशा प्रकारचेच रडीचा डाव खेळण्याव्यतिरिक्त त्यांना दुसरी काय कामं उरलेली नाही आहेत. 25-30 वर्ष अबाधित सत्ता आपण त्या ठिकाणी महापालिकेची भोगलीत, त्याचा 25 वर्षाचा हिशोब पहिला द्या. 2.5 वर्ष या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून उपभोगलं, त्याचा त्या ठिकाणी हिशोब द्या, आपण मुंबईकरांना काय दिलं. आता आमचा अत्यल्प काल आहे, परंतु त्यातही मुंबई कशी बदलते, कशा गतीनं डेव्हलप होते हे आपण पाहताय. परंतु 15 दिवस अगोदरच पाऊस त्या ठिकाणी आला, त्याच्यामुळं वाताहत झाली खरी आहे, परंतु स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी या विषयात लक्ष घालतायत आणि मुंबई पूर्ववत करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे.
Thank you.